यूट्यूबच्या प्रवासात भेटलेली एक गोड आणि कलाकार व्यक्ती म्हणजे swanandi. नावाप्रमाणेच दिलखुलास आहे. तिच्या कोकणातल्या घरी मी दोन दिवस राहिले होते आणि आम्ही प्रचंड धमाल केली, गाणी ऐकली, दीपूसोबत खेळलो आणि राजापूरची छोटी भटकंती पण केली. नमस्कार, मी Mukta narvekar आणि आजचा एपिसोड आहे swanandi आणि मुक्ताच्या धमाल भेटीवर.
हॅलो.
हाय,
<laughs>
कशी आहेस?
मस्त. कोण आले ग टुनी?
आनंदी आहे ती. टुनीची भेट झाल्यावर लगेच आम्ही आमराईत जेवायला गेलो.
हे एवढं सगळं घेऊन मी आली, मी एकटी काम करते.
हो, मी शूट करतेय.
मुक्ता फक्त शूट कर.
तर बघा माझ्यासोबत कोण आहे आता, swanandi.
हॅलो, हाय.
तुम्ही हिला इन्स्टावरती तरी निश्चित बघितलंच असेल. swanandi एक शास्त्रीय गायिका आहे, पेंटर आहे आणि आता सध्या यूट्यूबर सुद्धा आहे ती.
चित्रकार आहे. आता <laughs> सध्या
तिच्या चॅनलवरती खूप भन्नाट असे क्रिएटिव्ह व्लॉग्स आपल्याला बघायला मिळतात आणि कोकणातल्याही जीवनशैलीचं दर्शन घडवणारे व्लॉग्स तिच्या चॅनलवरती आहेत. तर तिचं चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि मी तिच्या गावात आली आहे.
माझ्या घरी आली आहे आणि मुक्ता माझ्या यूट्यूबचा अगदी सुरुवातीपासूनचा असा हिस्सा आहे.
हो,
म्हणजे आम्ही व्हॉट्सअपवरती, फोनवरती तर बोलायचोच, पण आज ती पहिल्यांदा माझ्याकडे आली, मी पहिल्यांदा भेटले आणि आज आम्ही मस्त आंब्याच्या झाडाखाली बसून जेवणार आहोत.
हां, <laughs> जेवणार आहोत. आणि काय काय केलंस ग तू?
आज फणसाची भाजी अर्थात आहे, काजू, ओल्या काजूची आमटी आहे, त्यानंतर आंबा डाळा आहे, <laughs> घरच्या गाईच्या दुधाचं दही, ताक, पोळ्या आणि घरचा भात.
हां, वा वा वा, आंब्याची आंबाडा आहे. हां, येस, अशी म्हणजे मौज आहे माझी.
येस.
आम्ही आता सुरू करतो जेवायला कारण खूप भूक लागली आहे.
हो, खूप भूक लागली.
आंबाडाळाने सुरुवात करते मी.
कर, कशी झाली आहे सांग. आणि
वाव, मस्त,
ओके, खाऊन बघावी काय ते. हम्म, मस्त झाले
अशी चटकदार आहे ती, अशी मस्त. हम्म, मस्त आहे आमटी, छान आहे.
आमटी.
हो,
बरं वाटलं मला की तुला आवडलं सगळं.
अन्नदाता सुखी भव. <laughs> चवीचा आनंद घेत गप्पा मारत आम्ही पोटभर जेवलो.
वेगळा स्वाद लागतो त्याचा.
तर तुम्हाला स्वानंदीच्या व्लॉग मधला हिरो व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वच आहे दाखवते.
हिरो तसं व्यक्तिमत्वच आहे, कारण सगळंच करतो तो.
हो, बघूयात.
आणि माझं चॅनल असून तो जास्ती हिट आहे.
हिट झालाय. दीपू.
दीपू the don.
तुम्हाला आवाज ऐकू येतोय? घंटांची किणकिण ऐकू येते? कोण आली आहे ती?
कोण आलीये? सगळे माना वळवून बघताय.
वळवून बघते.
गिडू, हा गिडू.
नावं सांग मला आता यांची.
येस, मी तुला ओळख करून देते सगळ्यांची. सगळ्यात मोठी गाय आमची आहे ती म्हणजे सोना आहे.
हा,
सोना तिकडून बघ जरा, तिला हाय हॅलो कर, तिकडून कर. <laughs> हाय सोनू.
हाय सोना.
ही सगळ्यात मोठी, ही सोनाची मुलगी, हिचं नाव आहे महालक्ष्मी.
आणि ही महालक्ष्मी.
हम्म.
अच्छा.
आणि ही आहे मंगल, ही गीर आहे.
हम्म. अच्छा.
हे माझं सगळ्यात लाडकं आहे, हिचं नाव गौरी आहे.
हा
ती सोना जी आहे ना, तिची ही मुलगी पंडी.
हा. पंडी.
हा, या पंडीची ही मुलगी गौरी, पण तिला मी गिड्डू म्हणते, कारण ती लहानपणी ती ती म्हणजे हिचं बाळणपण मी केलं होतं.
गौरी. हा हा.
ही जेव्हा जन्माला आली ना तेव्हा मी आणि डॉक्टर दोघंच होतो, आणि ती एवढीशी असं गिड्डू गिड्डू होते आणि अशी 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 पळायची ती, त्यामुळे ही माझी सगळ्यात लाडकी आहे.
अच्छा. हा हा.
त्यानंतर आता आहे ही सीतू. ही तशी शाणी आहे, काही वेळेला तिच्या अंगात येतं.
हम्म. <laughs>
तिला पाणी हवं असतं जास्त आणि गवत खूप हवं असतं खायला, नाही मिळालं की अशी सारखी शिंग आहे बघ अशी करते.
हा
<laughs> पण शाणी ही पण. दोन महावीर, त्यांचं खरं नाव ज्ञानू आणि धनू असं आहे.
हा हा.
हा, ज्ञानू आणि हा धनू होता, पण हा म्हणजे असा बटर असतं की नाही, खारी बटर मधलं, तर त्याच्यासारखा दिसतो, तर त्याला सगळेजण आता बटर म्हणायला लागलेत, त्यामुळे हा बटर आहे.
बरकी. <laughs> ओके, बटर. <laughs> आणि ही?
आणि हा म्हणजे हा हा पण पाडाच आहे.
हा पण पाडाच.
हम्म.
अच्छा.
हा खूप डॅम्बीस आहे.
दिसत नाही चेहऱ्यावर.
<laughs>
<laughs> आणि हा आहे दीपू.
दीपू, माघी माघी.
आणि ही माही. माघी.
हम्म.
माघी.
आजकाल शाण्यासारखा वागतो खूपच.
हा.
आधी खूप मारायचा मला, खूपच मारायचा म्हणजे.
<laughs>
कुठं दीपू, तुझे व्हिडिओ बघते बरं का ही सगळे, तुझी फॅन आहे ती, कळलं का?
कपडे नाही खायचे.
तर हा आहे दीपू, दीपक.
दीपक दिवाळीत जन्माला आला तो, त्यामुळे दीपकच ठेवणार होतो, पण दीपक जरा असं जुनं वाटलं नाव, म्हणून जरा नवीन दीपू.
हा दीपक. हा जुनं वाटलं.
आणि त्याचा स्वभावच तसा असा फुल यो आहे, स्वॅगवाला दीपू आहे तो एकदम.
दीपू स्वॅग वाला आहे. काय हल्लीची गुरं.
बघ ना, जेनझी वाले आहेत ते, जेनझी गुर गुरांमध्ये पण आजकाल.
जेन्झी जेन्झी गुरं. दीपू तुझा आय कॉन्टॅक्ट डायरेक्ट ना भयानक वाटतो. शहाण्या लेकराप्रमाणे लाड करून घेत होता. आता दीपूची चराईची वेळ झालेली. मग अजून भरपूर लाड केले आणि दीपूशेठचा निरोप घेतला. दीपूसोबत मजा मस्ती करून आम्ही आता चाललो आहोत इथल्या राईमध्ये. एक दहा मिनिटावरती आहे. आता संध्याकाळ पण होत आली आहे, तर पटकन निघतो आम्ही आणि कुठला रानमेवा मिळतोय का चाखायला तोही बघतो. राईत गेल्यावर पाचोळ्यावरून चालायला सुरुवात केली. गावाच्या एका बाजूला हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला अशी दाट दाट देवराई आहे. आता उन्हाळ्यात ही इतकी हिरवाई आहे.
लहानपणी आम्ही इतके खेळायचो, म्हणजे घर आमचं खाली होतं आणि जनरल काही सामान आणायचं झालं तर इथे एवढं सगळं चालून चालत जाऊन वरती एकच दुकान होतं.
हा दुकान
तर आम्ही फुल टाइमपास करत इकडे फिर तिकडे फिर असं करत करत, म्हणजे अगदी एक मेणबत्ती आणायची असली तरी आम्ही असं टाइमपास करत फिरत फिरत जायचो मस्त.
टाइमपास करत किती छान.
आता इकडे रस्ता करतायत त्यामुळं थोडंसं
तू सगळे म्हणजे ऋतूंचे सोहळे अनुभवलेस.
अनुभवलेत. येस, छान वाटतं ग. म्हणजे कळायला मी एकटीही इथून येते तरी भीती नाही वाटत असं काही, जंगलातनं जायचंय असं काही.
हम्म काय सुंदर तयार झालंय बघ.
हम्म, सूर्य बघ ना किती मस्त दिसतो त्यातनं.
हो, पुढे चालत आम्ही अजून एका मंदिरामध्ये पोहोचलो. हे मंदिर आहे दत्ताचं.
म्हणून त्यांनी पत्रे वगैरे लावून घेतले नाही तर पूर्वी असं छान कौलारू होतं.
कौलारू असणार.
म्हणजे इवन दत्त जयंतीतनं जेव्हा येतो ना तर बाहेर भरपूर माकडं वाट बघत असतात.
हा हा हा.
अशा जुन्यातल्या खिडक्या आहेत छान.
हम्म नदीकाठी आलोय.
नदीला पाणी कमी आहे पण आता.
हम्म हम्म
आम्ही लहान असताना इथे मस्त आंघोळीला यायचो. तिकडे पुढे थोडीशी खोल आहे, म्हणजे पावसाळ्यात तर भरपूर पाणी असतं.
हा भरपूर असणार. हो,
हा, तिकडून व्यवस्थित उडी मारून वगैरे करतात. आणि एकदम लहान असताना किंवा कपडे धुवायला इथे डुंबत बसायचं असं मस्त.
इथं यायचं. छान आहे. अर्जुनाचं झाड.
आजच्या दिवसाचा शेवट होतो या राईमध्ये. उद्याचा दिवस अजून तरी प्लॅन केला नाही आहे आम्ही, पण राजापूरच्या भागातली काही ठिकाणं आम्ही बघणार आहोत. तर आता रात्री मी मस्तपैकी जेवते swanandiच्या हातचं. आपण उद्या सकाळी भेटूयात. <laughs> काय आहे ग जेवायला?
आज जेवायला गरम मसाल्याची आमटी आहे.
ओ,
म्हणजे छान चुलीत भाजलेली कांदे, बटाटे, वांगी असं सगळं आहे.
आणि भात.
आणि भात.
वा वा वा.
भाकरी खायची इच्छा आहे का?
हां, भाकरी पण चालेल.
<laughs>
<laughs> शुभ सकाळ. मला जाग आली ती पक्ष्यांच्या आवाजानं आणि चुलीच्या खरपूस वासानं. इकडे चुलीवरती पाणी तापत ठेवलंय. इकडे मस्त उकळतंय पाणी, वाफ येतेय चांगली. आणि मग म्हटलं की सकाळची वेळ आहे तर छान इकडे मागे झाडातून फेरफटका मारूया. तर या बाजूला सगळी केळीची झाडं आहेत इकडे इकडे अशी, आणि आंब्याची पण पुष्कळ आहेत. हे एक आंब्याचं झाड आहे. इथे सगळे अननस आहेत, छोटे छोटे अननस दिसतात बघा. या बाजूला झेंडू आहे आणि मधी मधी जे गुलाबी एकदम डार्क गुलाबी रंगामध्ये दिसतोय तो लाल माठ आहे. पपई आहे तिकडे. इकडे फणस आहे समोर, हे बघा फणसाचं झाड आहे. आणि या बाजूला अ, आंब्याची बाग आहे सगळी. या बाजूला ना अ, छानसं कमळाचंही पॉन्ड तिने तयार केलंय. इथे खंड्या येतो, डुबकी मारतो इकडे किंवा इकडे झाडावरती जाऊन बसतो.
त्या बाजूला असा छोटासा कारंजा केलाय आणि इकडे हे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आहे जागा. इथे मला अ, इथे मला निलगिरी वूड पिजन दिसलं, परत plum headed parakeet, honey buzzard, पुष्कळ पक्षी आहेत आणि खूप सहज दिसतात. आणि हा हा काही तिचा <laughs> होमस्टे वगैरे नाही आहे. आमची सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली आणि एके दिवशी ठरलं की आपण भेटूयात कधीतरी. मग मी इकडची ट्रिप प्लॅन करत होते, मग आमचं बोलणं झालं. मग मी आता दोन दिवस मस्त स्वानंदीकडे <laughs> राहतीये.
आ आ आ आ तपन लागी धरती, तपन लागी धरती, परत धूप दोपहरी रे, ग्रीखमरी तू आई आली पंछी, छिपत पतन छायं तपन लागी धरती. अब चलत रूह सुख बाना बनन आग पायम तपन लागी धरती.
वा, हा सगळा म्हणजे प्रत्येक पान आणि पान फील झालं या ऋतूतलं.
हो. <laughs> अगदी याचा चपखल वर्णन करणारी आहे ती बंदिश.
<laughs> हां, येस. तर तुझी म्हणजे गाण्याची आवड कशी सुरू झाली?
गाण्याची आवड सुरू झाली म्हणजे अ, माझ्या घरात माझे वडील तबला वाजवतात आणि माझ्या आत्या गातात.
हां. हं.
तर त्यामुळे माझ्या नकळत ते माझ्यावरती संस्कार होत गेले आणि अगदी म्हणजे मी जन्माला आल्यापासनं मी सतत कानावरती गाणं पडत आलेलं आहे आणि मी दुसरीत असताना प्रॉपर गुरुपरंपरेनं गाणं शिकायला लागले आणि मग आतापर्यंत चालूच होतं.
अच्छा. अच्छा.
मी नंतर पुण्यात अ, शिकले केदार नारायण बोडस यांच्याकडे आणि सांगलीला असताना अ, मंगला जोशी म्हणून होत्या, त्यांच्याकडे शिकले.
हं. हां, हां.
तर असं असायचं की बराचसा वेळ माझा की रियाज करतेय, गाण्याबद्दलचं ऐकते आहे, वाचते आहे.
हं.
त्यामुळं असं बाकी मुलांसारखं मला असं मी अ, कुठेतरी अ, गेम झोनच्या ह्याच्यामध्ये गेली आहे किंवा मॉलमध्ये गेली आहे, पिक्चर बघायला गेली आहे, खायला खूप बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये वगैरे गेली, असं खूप कमी झालं.
आ. <laughs> हां.
म्हणजे जरी माझी सुट्टीला भावंड आली असली तरी मला असं व्हायचं की नाही, क्लास बुडवून नाही जायचं.
हो.
त्यामुळं तेव्हा जी मेहनत केली आहे त्याचं आता काहीतरी चांगलं घडताना दिसतंय.
<laughs> हां. घडताना दिसतंय.
तो रियाज कामी आलाय मला आता.
आणि आता हे वालं आपलं आवडीचं लोकगीत. <chuckles> गीत.
लोकगीत पण ऐकायचंय.
<laughs>
<clears throat> एक खूपच गंमतशीर गाणं आहे, मलाही खूप आवडतं ते.
हां.
म्हणजे असं दोन मैत्रिणींमधलं असंच गाणं आहे ते.
अच्छा.
चल ग रंगू चल ग गंगू खेळाया खेळाया, मी नाही यायची मी नाही यायची खेळाया खेळाया, का नाही यायची का नाही यायची खेळाया खेळाया, पैंजण नाही पैंजण नाही ले आला ले आला, सोनारवाडीत जाईल म्हणते, रुपाया फेकून देईल म्हणते, गुंजभर चांदी घेईल म्हणते, रंगूला पैंजण घडवील म्हणते, रंगूच्या पायी चढवील म्हणते, चल ग रंगू चल ग गंगू खेळाया खेळाया, मी नाही यायची मी नाही यायची खेळाया खेळाया, का नाही यायची का नाही यायची खेळाया खेळाया, गंतन नाही गंतन नाही ले आला ले आला, सोनारवाडीत जाईल म्हणते, रुपाया फेकून देईल म्हणते, गुंजभर सोनं घेईल म्हणते, रंगूला गंथन घडवीन म्हणते, रंगूच्या गळी चढवीन म्हणते, चल ग रंगू चल ग गंगू खेळाया खेळाया, मी नाही यायची मी नाही यायची खेळाया खेळाया.
वाह! <laughs> फारच हे <chuckles> गाणं म्हणजे छान असं गंमत.
हो, म्हणजे असं छान दोघींच्या गप्पांमधलं असं आहे की का नाही खेळायला येतेस, तर माझ्याकडे पैंजण नाहीये, गळ्यातलं नाहीये, असं ती एक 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 सांगत जाते.
हां. माझ्याकडे पैंजणच नाहीये. <chuckles> हां. <laughs> मला हे सगळं दिलं की मी खेळायला येणार आता.
हां, हां.
<chuckles> हे सगळं करून मी खेळायला येणार.
पण ते म्हणजे इथल्याच बायकांनी ना असंच बोलता बोलताच ही रचलेली गाणी आहेत. म्हणजे आमच्या गावातल्याच बायकांनी केलेली गाणी आहेत.
अच्छा. हां, हां, हां.
तिला असं म्हणलं की कसं सुचलं गं, तर ती म्हणली की आम्ही लहानपणी खेळायचो आणि अ, तिची आजी अशा ओव्या वगैरे गायची, तेव्हा माहिती होते की असं रोजच्या जगण्यातलं काहीतरी आपण शब्द जुळवून करू शकतो.
हां, हां. हां, हां. गाण्याचा हा छोटासा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही निघालो राजापूरच्या भटकंतीला. आम्ही आता kasheli पोहोचलो आहोत, म्हणजे कशेळीमध्येच आहोत. तर तिथे असा नदीकाठ आहे, खाडीचा काठ आहे म्हणता येईल, आणि त्याच्या बाजूलाच क्षणभर विश्रांती म्हणून हॉटेल आहे, तर तिथे जेवणासाठी थांबलोय. आम्ही शाकाहारी थाळी मागवली होती. साधी आणि चविष्ट थाळी होती.
मस्त वाटतं.
जेवते बाबा, मी भूक लागली.
मला पण भूक लागली आहे.
ठीक आहे, जाऊ दे, जेव तू.
हम्म, मस्त आहे.
छान आहे, खरंच छान आहे.
हम्म.
जेवून आता आम्ही निघालो आहोत कातळ शिल्प बघायला. त्याचं लोकेशन हिला माहिती आहे.
<laughs> मला माहिती आहे कारण मी तिथे जाऊन आली आहे, पण आता फक्त त्या कच्च्या रस्त्यापर्यंत गेल्यानंतर मला आतलं माहिती आहे.
माहिती आहे तो कच्चा.
सो आता शोधत शोधत आम्ही जाणार आहोत आतमध्ये.
तर ते खूप इंटरेस्टिंग आहे शिल्प, कारण एक मोठा
नको ना रिव्हील करू, थांब ना, बघू दे त्यांना.
जाऊया.
हा, सो इथून बरोबर आहे. मग इथून असं सरळ जायचं. इथून गाडी जाईल का आपली, का इथेच लावायची?
लावूया मला मते इथे.
लावू इथेच, इथे जागा पण आहे.
मग लावूया इथे.
तर swanandi नं आम्हाला योग्य ठिकाणी आणलेलं आहे. आम्ही गाडी मागे पार्क केली आणि आता चालत चालतोय.
आणि पुढचं अंतर आम्ही आता चालत जाणार आहोत.
तसं चालत पोहोचायला लागतात पंधरा ते वीस मिनिटं, पण आमच्यासोबत एक गंमत झाली. तर काय झालं, आम्ही आलो चालत आणि मिळत नाहीये <laughs> पेट्रोग्लिफ. तर आम्ही एक डोकं चालवलं की ड्रोननी दिसतंय का बघायचं, वरून कुठे दिसतंय का. तर आता तेच काम सुरू आहे. ड्रोनने आम्ही बघत होतो कुठं दिसतायत का कातळ शिल्प, पण अख्खा सडाच एक शिल्प वाटत होता. कुठं पाण्यानं गवतानं रेषा आखलेल्या, कुठे दगडाचीच नक्षी दिसायची. इतक्या मोठ्या सड्यावर कातळ शिल्प शोधणं कठीणच वाटत होतं. जितकं शोधता येईल तितकं शोधलं.
हे तर आहे, बघितलं तिथे नाही आहे. हे बघ, तिकडे जाऊन बघतो.
पुन्हा आता ड्रोन पण दिसत नाही, त्यामुळे गॉगल लावून बघायला लागतोय. दिसेना म्हटल्यावरती ड्रोन परत खाली आणला. पुन्हा आमची शोधमोहीम सुरू झाली.
ॲडव्हेंचर.
पण
तिथे बसला होता तो, तुम्ही हातात.
नाही, आणखीन पुढे.
या दोघांच्या मध्ये मी आहे लहान, तर हे लोक माझी कुठलीही गोष्ट सिरियसली घेत नाहीयेत आणि चेष्टा करतात माझी.
पुन्हा आमची शोधमोहीम सुरू झाली. आम्हाला अजून एक पायवाट दिसली. त्या वाटेने पुढे पुढे चालत गेलो. पाऊण तास आम्ही सड्यावरती चालत होतो, शोधत होतो आणि अखेरीस आणि अशा पद्धतीने शोधाशोध करत आम्हाला कातळ शिल्प सापडलेलं आहे. तिघांना तिघं एकमेकांना मदत करत करत, रस्ता शोधत शोधत, आधार देत देत इथं आलो आहोत, न चिडचिड करत.
आधार देत देत आलेलो आहोत. तर आम्हाला इथे आता पहिल्यांदा एक हरिण किंवा तपीर टाईपचा एक प्राणी दिसतो आहे.
तर इथे हरिण आहे आणि इथे खाली डुक्कर डुकरासारखा प्राणी दिसतोय.
डुकरासारखं आहे काहीतरी. हम्म.
ही छोटी तरी दिसलीत, अजून एक मोठा आहे, ते तिकडे तिकडे जाऊयात आपण लवकर.
ही छोटी आहे. त्या बाजूला जे मोठं आहे ते तिकडे आहे. चला जाऊया.
पुढे हे असं मोठालं कातळ शिल्प आहे, प्राण्याचंच. दोन मोठे कान, पाय, सोंड असे अवयव दिसतात. हत्तीच भासतो हे शिल्प पाहताना. आणि याची गंमत म्हणजे हे एकच शिल्प नाहीये, याच्या पोटात अंगावर बरीच शिल्प आहेत. मोर आहे, माशाच्या आकृती आहेत, माकड, गेंडा पण आहे. काही आकृत्या तर समजतच नाहीत. या हत्तीसारख्या शिल्पाच्या खाली अजून एक छोटी आकृती आहे. बाजूलाच वाघ किंवा प्युमा समान दिसणारा प्राणी साकारलाय.
आपण आलोय तसं झालेलं.
फार आंबट आहेत.
मला पण हवंय, हे मला घेते मी. चांगलं आहे ना?
पण उन्हात चालून आल्यामुळं खूप पाणी आणलं नाही आम्ही, त्यामुळे मस्त वाटतंय हे.
हे मे बी थोडंसं स्लाइटली पिकलंय.
हम्म. छान लागतं पण. सुकी.
आम्ही आता गावखडीच्या किनाऱ्यावरती आलो आहोत. देवघळीच्या किनाऱ्यावरती आम्ही गेलो, तिथे गर्दी होती, तर आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि गावखडीच्या किनाऱ्यावरती आलो. आणि आता इथे शांत बसून सूर्यास्त बघू आम्ही. मग किनाऱ्यावर आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या, पण नंतर आम्ही समुद्रात धमाल केली.
जेव्हा swanandi आणि मुक्ता भेटतात त्यावेळेस असा होतो दंगा.
हा, फुल धमाल, फुल कल्ला केलाय आज.
धमाल
गाडीत बसल्यापासून आमचं चालू आहे आणि हे.
चालू आहे. तर आमची ही भेट कशी वाटली तुम्हाला? स्वानंदीचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या भटकंतीत. बाय.